नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, नितेश राणे यांना पराभव दिसतोय म्हणून थांबली बडबड. उद्धव ठाकरेंनी basker jadhav यांना सोबत घेऊन आखले संपूर्ण कोकणातील निवडणुकीसाठी रणशिंगार. जो मधील त्याचाच होणार कार्यक्रम. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी कोकण हा भाग सर्वात महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे सर्वात जास्त आमदार व खासदार देखील आहेत. पण मागील काही दिवसांपासून नितेश राणे डायरेक्ट उद्धव ठाकरेंवर खालच्या भाषेत टीका करू लागले होते, पण त्यांच्या टीकेला एकदाही ठाकरे गटाकडून उत्तर देण्यात आलेलं नव्हतं. उभा महाराष्ट्र हैराण होता. नितेश राणे एवढे बोलतायत आणि ठाकरे एवढे शांत कसे? पण ठाकरेंनी आखलेली योजना basker jadhav यांना सोबत घेऊन ती बाकी मात्र कोणाच्याच लक्षात आलेली नव्हती. पण त्याची भनक जशी नितेश राणेंना कळली तशी मात्र नितेश राणेंची बडबडच थांबली. ठाकरे यांनी थेट कोकणात आपले खासदार व आमदार निवडून आणण्यासाठी संपूर्ण ताकद लावून दिल्याचीही बातमी समोर आली आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांची मोलाची साथ निभावणारे, शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे basker jadhav यांनी फक्त नितेश राणेच नाही तर संपूर्ण राणे कुटुंब निवडणुकीत तुम्हाला दिसणार कुठेच नाही याची देखील हमी दिली बास्कर जाधवांनी. त्यामुळे आता नाना पटोले यांनी केलेल्या सर्वेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत 35 पेक्षा जास्त जागा निवडून येतील असा दावा केल्यानंतर सरकारमधल्या नेत्यांची झोपच आता उडाली आहे हे निश्चितच झाले आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी basker jadhav यांना सोबत घेऊन आखलेली नितेश राणे व नारायण राणे यांना पाडण्यासाठी योजना याबद्दल तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या निवडणुकीत उद्धव ठाकरे त्यांना नक्कीच घरी बसवतील की नाही याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.